ठाणे जिल्ह्यात आणि त्यातही ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर या शहरांमध्ये गेल्या 10 वर्षात वाढलेल्या ताकदीचा हवाला देत ठाण्यावर गेल्या महिन्याभरापासून दावा करत ठाणे जिल्ह्याच्या शहरी भागावर वर्चस्व निर्माण करू पाहणाऱ्या भाजपला जागा वाटपाच्या वाटाघाटीपुरते का होईना रोखण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश आल्याचं आपल्याला समजलं. वाटाघाटीच्या पहिल्या टप्प्यात भाजपने ठाणे, कल्याण यापैकी एक जागा द्या असा आग्रह मुख्यमंत्र्यांपुढे धरला होता. कल्याणवरून मुख्यमंत्री माघार घेत नाहीत हे लक्षात येताच भाजपने ठाणे मागितलं. ठाण्यासाठी थेट नवी मुंबईतील प्रभावी नेते गणेश नाईक यांचं नाव पुढे करत भाजपने मुख्यमंत्र्यांची दुहेरी अडचण केली. ठाणे भाजपला द्यायचे आणि तेही नाईकांसाठी या विचारानेच मुख्यमंत्र्यांच्या गोटात अस्वस्थता होती. मात्र 1.25 महिन्यांच्या वाटाघाटीनंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणे राखलंच. शिवाय जिल्ह्याच्या शहरी भागात वर्चस्व निर्माण करू पाहणाऱ्या भाजपलाही काही काळ रोखल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाली तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक आकडी जागांवर बोळवण केली जाईल असे चित्र पद्धतशीरपणे उभं करण्यात आलं. हे चित्र निर्माण करण्यात मित्र पक्षाचीच कुजबूज आघाडी सक्रिय असल्याचा संशय एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीयांच्या गोटात सातत्याने व्यक्त केला जात होता. त्यानंतरही किमान 15 जागा तरी पदरात पाडून घेऊ असा दावा खुद्द मुख्यमंत्री आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे सातत्यानं करत होते. हे दावे प्रतिदावे सुरू असताना भाजपने मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेची मानली जाणारी ठाणे आणि कल्याण लोकसभेची जागा मागितली. गेल्या काही वर्षात ठाणे लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद वाढली आहे. इथले आमदारही शिंदे सेनेच्या तुलनेत अधिक आहेत. पुन्हा एक संघ Shivsena आता राहिलेली नाही. तसेच सर्वेक्षणाचे दाखले देत भाजपने ठाण्यावरून मुख्यमंत्र्यांची कोंडी सुरू केली होती. भाजपचे राज्यातील नेते ठाण्यावरून अडून राहिले आहेत हे लक्षात येताच मुख्यमंत्र्यांनी ठाण्याचे नंतर पाहू, कल्याणविषयी मात्र तडजोड नाही अशी भूमिका घेतली. मुख्यमंत्री कल्याणवरून बदत नाहीत हे लक्षात येताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातून कल्याणसाठी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. श्रीकांत यांची उमेदवारी जाहीर करणारे फडणवीस कोण अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया शिंदे यांच्या शिवसेनेत दबक्या आवाजात उमटल्याही. विशेष म्हणजे ठाण्यावरून कोंडी करण्यासाठी फडणवीस यांनी ही खेळी केल्याची चर्चाही मागे रंगली होती. आता नाईकांसाठीचा आग्रह मुख्यमंत्र्यांना नको का होता? ठाणे लोकसभा मतदारसंघावर दावा करत असताना भाजपने नवी मुंबईतील पक्षाचे मातब्बर नेते गणेश नाईक यांचे पुत्र संजीव नाईक यांच्यासाठी आग्रह धरला. गणेश नाईक हे यापूर्वी 12 वर्ष ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. ठाणे आणि पालघर जिल्ह्याची खडानखडा त्यांना माहिती आहे. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचे सूत कधी जमलेलं नाही. नाईक पालकमंत्री असतानाही एकनाथ शिंदे यांनी कधीही त्यांच्यासोबत जुळून घेतले नव्हते. राज्याचे नगरविकास आणि नंतर मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी नाईकांच्या नवी मुंबईत मुक्त संचार सुरू केला. नवी मुंबई महापालिकेत मुख्यमंत्री म्हणतील तीच पूर्वदिशा असा कारभार सुरू राहिला. त्यामुळे अस्वस्थ नाईकांनी नवी मुंबईचे कारभारी ठरवणारे तुम्ही कोण असा आवाज एका सभेत बोलताना मुख्यमंत्र्यांना दिला होता. याच नाईकांची उमेदवारी भाजपकडून सर्वेक्षणाचा हवाला देऊन पुढे आणली जात असताना मुख्यमंत्री अस्वस्थ झाल्याचे सांगितले जातं.
ठाणे सोडले तर माझ्या राजकारणाच्या पायालाच धक्का बसेल, हे मुख्यमंत्र्यांनी भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीश्वरांना पटवून दिलं. मुख्यमंत्र्यांचा युक्तिवाद, आनंद दिघे यांनी भाजपकडून ठाणे खेचून आणले होते, मी ते भाजपला परत दिले हे शिवसैनिकांना पटणार नाही. तसेच नाईकांना पाडण्यासाठी दिघेंनी कंबर कसली होती, त्याच नाईकांच्या विजयासाठी मी दारोदारी फिरणे संयुक्तिक ठरणार नाही, असा युक्तिवाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजप श्रेष्ठींपुढे केल्याचं सांगितलं जात आहे. संजीव नाईक आणि शिवसैनिकांचे जमणे कठीण आहे, त्यामुळे ठाण्यातील आपल्या गडातच शिंदे सेनेसोबत आलेले अनेक कार्यकर्ते दुसरीकडे मते फिरवतील अशी भीती व्यक्त करण्यात आली. अखेर मुख्यमंत्र्यांचा हा युक्तिवाद मान्य केला गेला आणि भाजप तसेच नाईकांना ठाण्यात येण्यापासून रोखण्यात त्यांना यश मिळाल्याचं आपल्याला दिसलं. लोकसभा निवडणुकीतील मतदानाचे 2 टप्पे पार पडले तरी महाराष्ट्रातील महायुती जागा वाटप पूर्ण झालेलं नव्हतं. त्यात कल्याण, ठाणे, नाशिक, पालघरच्या जागेवर उमेदवार निश्चित झालेले नव्हते. अखेर आता ठाणे, कल्याण आणि नाशिक जागा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाला मिळाल्याचं काही वेळापूर्वी स्पष्ट झालं. शिंदे गटाच्या 2 तासापूर्वी ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील त्यांचे उमेदवार जाहीर केले. पाठोपाठ नाशिकचा उमेदवार देखील जाहीर केला. शिंदे गटाने कल्याणमधून विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी दिली, तर ठाण्यातून शिंदे गटाचे प्रवक्ते Naresh Mhaske हे महायुतीचे लोकसभेचे उमेदवार आहेत. Naresh Mhaske हे ठाणे महानगरपालिकेचे महापौर देखील राहून गेलेले आहेत. दरम्यान नाशिकच्या जागेबाबत निर्णय घेण्यासाठी महायुतीने अनेक दिवस खलबत केल्यानंतर ही जागा शिंदे गटाला देण्यात आली. आपण बघितलं की नाशिकच्या जागेवरून अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांच्यात चुरस होती. त्यात अजित पवार गटाला जर ही जागा गेली तर छगन भुजबळ हे नाशिकचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार असतील. पण छगन भुजबळांनी अचानक माघार घेतल्यानंतर एक वाट Hemant Godse आणि नाशिकच्या लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेत या पक्षाला मोकळी झाली होती. पण तरीही वारंवार भाजपकडून अनेक लोकांना सांगून त्या उमेदवारीवरती आपलं नाव भाजपकडून जाहीर केलं गेलं आहे, भाजपने मला प्रचार करायला सांगितलं आहे असं भाजपनं कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला. पण अखेर एकनाथ शिंदे यांनी ही जागा आपल्या ताब्यात ठेवून नाशिकचे जे विद्यमान खासदार आहेत, जे 2 वेळा खासदार राहून गेलेले आहेत, ते हेमंत तुकाराम गोडसे यांना ही नाशिकची उमेदवारी पुन्हा एकदा जाहीर झालेली आहे. आता त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार असतील. नाशिकमध्ये आधीपासून हे जातीय समीकरणावरती मतदान केलं जातं. आता जर मराठा आणि ओबीसी हा वाद जर नाशिकमध्ये निर्माण आधी झाला म्हणून छगन भुजबळ यांना पराभवाचा सामना करावा लागला, Hemant Godse दुसऱ्यांदा निवडून आले. तेच जातीय समीकरण आता बऱ्याचशा पक्षांनी साधत मराठा उमेदवाराला संधी दिली आहे. Shivsena महायुतीचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे हे मराठा उमेदवार आहेत. राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीचे हे देखील मराठा उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडी याचे देखील करण गायकर हे मराठा उमेदवार आहेत.
आता नाशिकमध्ये येणारे 20 मेला मतदान होईल, त्यानंतर जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा समजेल की जाती समीकरण कोणत्या उमेदवाराच्या पारड्यात गेले. नक्की लोकांनी नरेंद्र मोदी यांना मतदान केले की जाती समीकरण आणि उमेदवार बघून किंवा सहानुभूती बघून उद्धव ठाकरे यांच्या गटाला म्हणजेच महाविकास आघाडीला मतदान केले, हे येणाऱ्या जून महिन्यात आपल्याला समजेल. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, जागा वाटपाबद्दल एवढा उशीर एकनाथ शिंदे यांना का लागला? स्वतः ते पक्षांतर करून म्हणजे पक्ष फोडून ते भाजपसोबत जाऊन बसले, मुख्यमंत्रीपद त्यांना मिळाले, त्यांच्या आमदारांना मंत्रिपद मिळाले, जवळपास 40 ते 42 आमदार घेऊन एकनाथ शिंदे गेले, परंतु त्यांना अक्षरशः 3 मे ही शेवटची तारीख असताना 1 मे उमेदवार जाहीर करताना उजाडला. यात नक्की भाजपची खेळी होती की एकनाथ शिंदे यांनीच ही खेळी भाजपवरती उलटवली? याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या रोखठोक मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन अपडेट आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.